साई भक्त येणारा इथला गावकरी, राहणारा इथला आया बहिणी, इथले मुलं, इथल्या बहिणी यांची सुरक्षा करण्याची जबाबदारी सगळ्या आपल्या गावकऱ्यांची आहे. आणि ही करीत असताना मला असं वाटतं, वाढती गुन्हेगारी फक्त पोलीस प्रशासन नाही आहे, त्याला जबाबदार आम्ही पण आहे. आम्ही म्हणजे मी एकटाच नाही, आम्ही आम्ही म्हणून आम्ही आमच्यावर करतो, आम्ही आम्ही पण आहे. पण मला असं वाटतं, हे सगळी करत असताना पोलीस स्टेशनची सुद्धा काही भयानक आकडेवारी मी तुम्हाला सांगतो बरं का. यामध्ये जे मला माहिती आहे ते तुम्ही म्हणता काही, तुम्हाला कसं काय माहिती आहे? माझा कुठल्याही प्रकारचा दारूचा धंदा नाही, मटक्याचा धंदा नाही, हा? हा? कुठल्याही प्रकारचा धंदा नाही आहे. हे बघा, दारूचे अड्डे 22, त्याचं समजा इन्कम येत असेल, ते काय बिचारे संत तुकाराम नाही आहे का त्यांनी काही करावं असं आपलं मत नाही. त्यांनी केलं पाहिजे थोडंफार, पण जेणेकरून याच्या गुंड्या तुटून फार बाहेर येऊस तर नाही केलं पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यानंतर मटका पेढी 44 आहे. गांजा विक्री परवाना नसलेले लॉजेस असे 15 ते 20 आहे. व्हाईट नाईटर नशेच्या गोळ्या करणारे दुकानं आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गुटखा विक्री तस्करी 2-3 ठिकाणी चालते. मध्य प्रदेश आणि गुजरात इथून येणाऱ्या गुटख्यांच्या गाड्या आहेत त्या आपल्या सिटीमध्ये येतात. विंगो गेम कोणता विंगो म्हणजे काय? आपण नाही खेळत, आपण आहे ना राजराणी पत्ती खेळतो. हा म्हणजे सांगितलं बरं, नको शंका घ्यायला पाहिजे, खेळतो ते खेळतो. त्याच्यानंतर शिर्डीचा वाहतूक आहे, त्या टेम्पो ट्रॅव्हलर आणि शिर्डीच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या 400 गाड्या आहेत. शिर्डी सोडून, म्हणजे शिर्डी आणि शिर्डीच्या बाहेरून क्रुझर, इंडिका, तवेरा या 200 गाड्या आहेत. खाजगी बसेस आपल्या शिर्डी शहरामध्ये 150 येतात, ॲपे रिक्षा 400 आहे आणि नगरचूल, मनमाड, संभाजीनगर भागातून 350 रिक्षा आणि बाकीचे इतर वाहनं येतात. तर मला असं वाटतं आपण एक ग्रामसभेमध्ये ठराव केला पाहिजे, फक्त शिर्डी आणि राहाता तालुक्यात लोकांना शिर्डीमध्ये व्यवसाय करून दिला पाहिजे, बाकीच्यांना बंद केला पाहिजे.